जे बनावट दाखले काढून उमेदवारी घेतलेली आहेत त्या बनावट उमेदवाराबद्दल कोणी आजपर्यंत बोलायला तयार नाही. अठरा तारखेला ज्यावेळेला छाननी होती त्या दिवशी ह्या दोन्ही राजकीय पक्षांनी दोन बनावट उमेदवारांना घेऊन बसले होते आणि त्यांची तेरी बी चूप मेरी बी चूप अशी स्थिती होती. पण gadhinglaj शहरातील सर्वसामान्य कुटुंबातला माझ्यासारखा एक युवक ज्यावेळा हरकत घेतली त्यावेळा मित्रांनो यांची जर त्या केबिनमध्ये तुम्ही चेहरे बघितला असता तर तुम्हाला समजलं असतं की किती मोठा राजकीय मागासवर्गीयांच्या वरती पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ह्या दोन पक्षांच्या नेत्यांनी केलं होतं. ज्यावेळा मी यांचे चेहरे बघितले त्यावेळा माझ्या लक्षात आलं की gadhinglaj शहरातील जे सर्वसामान्य कुटुंबातील जे सर्व मागासवर्गीय जातीतील उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी देत नाही. याच्या पाठीमागं kolhapur जिल्ह्यातील काही असतील, gadhinglaj शहरातील काही राजकीय असतील, त्यांनी मागासवर्गीय समाज हा गावच्या बाहेर कसं जाता येईल याच्यासाठी ते रणनीती आखत होते, हे मला त्यावेळेला कळालं.